सुजाता कोरवी यांना कोजिम प्रेरणा पुरस्कार, शैक्षणिक, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील कार्यासाठी गौरव. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेंद्र कदम यांच्या हस्ते सन्मान.
खेडूत शिक्षण संस्था संचलित संस्थेच्या ज्येष्ठ अध्यापिका सुजाता कोरवी यांना कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघातर्फे सन 2024-25चा कोजिम प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. शैक्षणिक, सामाजिक तसंच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य आणि उपक्रमशीलतेसाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेंद्र कदम यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. भाषेच्या जतनाविषयी बोलताना ते म्हणाले, माहिती तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळे भाषेच्या शोधाच्या शक्यता कमी झाल्यात. अभिजात मराठी भाषेचं संवर्धन, संरक्षण आणि संक्रमण याची जबाबदारी आता आपल्यावर आहे. राम गणेश गडकरी सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डायटचे अधिव्याख्याता डॉक्टर तुकाराम कुंभार होते. त्यांनी अभिजात मराठी भाषा जपण्याचं कार्य घरापासून सुरू झालं पाहिजे, तरच तिचा प्रसार खऱ्या अर्थानं होईल असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमात कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी प्रास्ताविक केलं, तर जिल्हा महिला प्रतिनिधी मनीषा डांगे यांनी स्वागतपर भाषण केलं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर सुजाता कोरवी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष रवींद्र पाटील, BN Patil, VL Sutar, HR Pauskar, Anant Patil, Mohan Patil, SP Patil, Sanjay Sable, Mahadev Shivangekar, Rajendra Shivangekar आणि कमलेश कार्णिक आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.